प्राप्त प्रसंग हमार आदरणीय गुरुबंधू हरिभक्त पारायण बाबूलालजी महाराज सिंदखेडकर इंदूर भाईर निधन वेताणी आज बारावो दन छ. आणि काहीतरी निमित्त वेशिवाय कुणशी बी सभा, कुणशी बी मंडळी एकत्र आयेनी. बरोबर छ? काहीतरी एक कारण लागच. करतानी भगवान गीता माई को, अर्जुना निमित्त मात्रम भव. अर्थातच काही जे काही वेरोच साक्षी दृष्टा व, काही व साक्षी दृष्टा व, जे वेरोच ई स्वतः निमित्त मात्र समजतानी से वेरोच करतानी समज. करतानी माऊली ज्ञानोबाराया, माऊली महावैष्णव ज्ञानोबाराया ज्ञानेश्वरी माई कच, आणि मी माझी आठवण ऐसे विसरले जयाचे अंतःकरण, तो संन्यासी जाण पाळता निरंतर. करतानी हमार जीवन एक काही काळे करता आता एक विशिष्ट कर्म, ई कर्मक्षेत्र छ, एक कर्मक्षेत्रे पर, एक कर्मभूमी पर हम एक कर्म करे सारू हम तम से आमेले छा. परंतु प्यारे सज्जन हो, कुणसे भी काम जना आपण कराचा नी, तो ओर माई गुणवत्ता देखच. एखादी सामान कुणसी दुकाने माईती जे वेळेस आपण खरेदी कराचा, तो वर क्वालिटी देखाचा महाराज. अशाच प्रकारे ते हम जना भक्ती कराचा, तो हम भक्ती करतो वेळेस क्वालिटी देखानी. हमार जीवने माही हमेन ज्ञान न मळो तो चालच, हम अज्ञानी रेगे तो चालच, परंतु चुकीर ज्ञान हमार जीवने माणो कोनी हो. का? कारण की हमार जीवने अंधकार रे जावच. अज्ञानी मनक्यार जीवनेर जतरा नाश वेनी, ओतरा जे व्यक्तीर जीवनेमाई चुकीरो ज्ञान प्राप्त वे जावच, वो मनक्यार जीवनेरो नाश वच. करतानी योग्य मार्गदर्शन हमार जीवने जतानी हमेन प्राप्त वेळो छेनी, हमार जीवनेर कल्याण वेनी. करतानी काय अब एकांत भजन बोला, कारण की एक विशिष्ट मर्यादा रच कुणसी वातेर महाराज. उंदाळेम पाणी पडो करतानी कोई पेरणी करे, बराबर छ महाराज? उंदाळेम कतरा बी जरी पाणी पडो तो पेरणी वेनी, पण एक विशिष्ट प्रकारे ऋतू लागच. जे प्रकारे ती खडके कतरा बी जर पाणी पडो तो खडक ओन धारण कर सकेनी. ओन धरणी माता जे विशिष्ट प्रकारे भूमीचं उजव पाणी धारण कर सकच. अशेच प्रकारे ती आता बेटे जेर सेर मनस्थिती चावच मानसशास्त्र कच की जते थाणी मनस्थिती छेनी आणि एकाग्रता छेनी कुणशी वाते माही जते लघु चंचलताच कुणशी बी वाद सिद्ध होईनी. करतानी वेळेर अभाव एखादी भजनला आणि माघार करा करन. ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमृत्युं द्वंद्वाद्वितं गगनसदृशं तत्त्वमस्यादिविलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अलंकावती रम्य सिंहासनस्थं पदाम्भोजं तेजं स्फुरदीकं प्रदेशं विधिन्द्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. सद्गुरुनाथ महाराज
की जय.
बोल भवानी की
जय.
जगद्गुरु सेवालाल
महाराज की जय.
सद्गुरु कनीरामजी महाराज
की जय.
गुरुवार बाजीरावजी महाराज
की जय.
बोलो रे भाई सब साधु संतन
संतन की जय.
हो श्री दत्ता अनुसयारो नंदन याजो याजो रा. हे श्री दत्ता अनुसयारो नंदन याजो याजो रा.
श्री दत्तानुसयारो नंदन यादो यादो रे.
वा भाई.
दत्तानुसयारो नंदन यादो यादो रे.
हा श्री दत्ता अनुसयारो नंदन याजो याजो रा.
श्री दत्तानुसयारो नंदन यादो यादो रे.
आ श्री दत्ता अनुसयारो नंदन याजो याजो रे.
श्री दत्तानुसयारो नंदन यादो यादो रे.
हा माला कमंडलू त्रिशूळ हातम चक्र शोभतो न गिरधारी सारी दुनिया रो दत्तावतारी बाळा याजो याजो रे.
श्री दत्तानुसयारो नंदन यादो यादो रे.
वा भाई.
वा भाई वा भाई वा. ए तारे नामेती अवधूता ध्यान समाधी लाग बडे भागेती.
बोल बोल.
त्रिमूर्ती दत्तवतारी बाळा याजो याजो रे. हो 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 महाराज दत्तात्रय महाराजर जीवनामाई चोवीस गुरु रो अनुष्ठान छ.
वा.
कतरा गुरु छ?
चोवीस.
हमें एक गुरु सांभाळतो आहे नी महाराज.
हा.
चोवीस गुरु सांभाळ्यावर सामर्थ्य कतरा लागत जीवनेमाई.
वा.
और जीवनेमाई कतरी कठीण परिस्थिती वेजीर जीवनेमाई चोवीस गुरु जैन सांभाळ्यावर सामर्थ्य होय महाराज.
हावनी.
हमें एक गुरु जर करली तो हमें गुरु कते शिक्षक हमें बारा महिना एक हमें दकाई एकच म्हणा पाच दस मिनिट एकच म्हणा.
बापरे. दिकाई नाही आकाडी पूजन बी जावानी.
हा, देवकुमार बाबूलाल राठोड हमार महाराज सामू पन्नास रुपया खूप खूप धन्यवाद. अब काही थोडसे वेळा माई माई लाव मत मार विषय तुडकोत मन काही जुळे नाही.
हा.
हा करता नाही प्यारे सज्जन हो दत्तात्रय महाराज दत्तात्रय महाराज जीवने माहिती का चोवीस गुरु अनुष्ठान छ महाराज.
वा. हाव.
चोवीस गुरु हम एक जर गुरु करली दे तो गुरु करून टाकला वे जाव.
वा. तो. हावनी.
काय होच गुरु करून टाकला.
हा. हाव.
गुरु करेपेक्षा
हाव.
गुरु करेपेक्षा हानुज रे जाणो आचो
आचो.
पडन के ना जो माळ लागताणी गुरु करताणी
हा. हाव. हाव.
और मर्यादार जो पालन न करतोय महाराज
तो.
तो अर्थ छे नाही.
अर्थच काही छे.
का? कारण की गुरु मर्यादार खंडन ही महापातक छ.
हाव.
वेद वेदवर प्रचितीच गुरु वेदांत वाक्य सुविश्वास हा गुरु एक एक शब्द वेदेर ब्रीद वाक्य महाराज.
वा.
करताणी सद्गुरुर जे शब्द छ ई वेदेर वाक्य छ.
हा.
करताणी सद्गुरुर मुखेर वाणी जते तर हमार जीवने माय आणि आचरणे माय आईनी हमार जीवनेर कल्याण.
वत
हमार महाराज भजन बोले वाला खूप वेगे महाराज
खूप वेगे.
भाटाहेट महाराज परंतु हा महाराज वेगे परंतु हमार जीवने माई साधना शून्य वेगी.
हावनी. वेगे. हा.
काय वेगो?
साधना.
हमार जीवने माई साधना शून्य वेगी एरे करताने हमार समाजे पर प्रभाव कमी वेगो.
वा. कमी वेगो.
काही वेगो प्रभाव कमी वेगो.
प्रभाव. हा.
वक्तारो समाजे सामुदेकर दृष्टिकोन आणि समाजेरो वक्ता सामुदेकेरो दृष्टिकोन रे मग एक प्रकारे द्वितीय भाव आवगो, द्विभाव आवगो, द्विभाव आवगो.
हा. वा वा.
करताणी भजन कीर्तनेर मर्यादा समाप्त वेगी.
वेगी.
साधू संतर तो घरेर आस मर्यादा कीर्तनेर हमार पैठणेरो नाद बाबा कीर्तनेर मर्यादा कच.
हाव.
भक्ती ज्ञाना विरहित न कराव्या इतर गोष्टी, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या. असो प्रबोधन वेणो. हा, जेणेकरून अंतरी मूर्ती ठसावी परमेश्वराची, वरशिवाय अर्थ छेनी बाबा रे.
छेनी.
करताणी जते ताणे हमार जीवने माई आत्मज्ञानेर प्रकाश वेवळो छेनी ते ताणे हमार काही खरो छेनी.
हाव. छे छे.
करताणी संत के ये भारी आचो जलम मळो गोविंदाजी, ए उपकार तारो घणो, भारी आचो जलम मळो गोविंदाजी, ए उपकार तारो ए भारी आचो जलम. वा भाई वा भाई वा, भारी आचो, भले भले, वा भाई वा भाई वा. हा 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 हो, भारी आचो जन्म मळो गोविंदजी, उपकार तारो घणोच. हमेन अतरा कळो की महाराज हमेन जीवळाचो मळोच
मळोच.
मळगो म्हणजे वर उपयोग होईल.
हा.
बीपी टॅबलेट खिशे माही छ, परंतु बीपी कमी वेगी आणि माहीतच छे नी.
छ. हा.
बीपी कमी वेगी आणि मालमच छे की मार खिशे माई टॅबलेट लिहितो तो कर.
कमी वे. हावनी.
जन्म मळगो सेन कळरोच, जन्म मळ्यानंतर जर येरपते जागरूकता नवी आहे महाराज, काहीच
मळगो. हाव. हा हा. काय छे.
ठालोची म्हणस ओ मारत छेनी.
वा वा. हावे.
आणि जन्म जना मळोच तो संत के की एकच वेळ मळोच, एकच वेळ मळोच पण कळरो का कोणी.
हा. मळो. कहा कोणी कळो.
जन्म एकच वेळ मळोच कळरो का कोणी.
हा. हाव.
एरेलार कारणच
काई.
अहंकार.
वा.
काहीच अहंकार.
अहंकार. हाव.
मनख्यार जीवने मायरो अहंकार मनक्यान खाजावच करताणी सुंदर असो जन्म गमाजावच करताणी हे भारी आचो जन्म वा भाई वा भाई वा, हे उपकार
हावे हाव. व हा.
वा भाई वा भाई वा. ए उपकार ए कळे निजको मन कळायो, लोहावे तो जेन सोनो बळायो, ए लोखंडे न पारस लगायो गोविंदाजी. ए उपकार
उपकार तारो घणो रे भारिया तो बाळो गोविंदाजी.
वा भाई वा भाई वा. ए उपकार
हे उपकार तारो घणो
हो हो कळे निजको मन कळायो, लोहावे तो जेरो सोनो बळायो.
बनायो.
महाराज हमें न कळायवाळ खूप छ.
आ छ
एक हमारा अंगाडीर विषय काही हो की समाजेरो वक्ता सामू देखेरो दृष्टिकोन आणि वक्तारो समाजे सामू देखेरो दृष्टिकोन.
वा हा
इंग्लिश में एक वाक्य छ सारू की बाबा रे मॅचिंग अँड कॅचिंग, म्हणजे मॅच हो तो कॅच होत.
काही हा वात वात के कळ
काय माऊली माऊली बरोबर नाही, मॅच हो तो कॅच होत.
उतरा शिकेमेची.
अब हमारा अनुसया बाहेर विषय होतो की हमारा दुकाने बंद पड गई, कारण खबर माय महाराज आपण मॅच समाजन वेरे कोणी हमारो जे भाव छ ई समाजन मॅच वेरो कोणी का कारण छ नाही माई.
हा वा हा वेरे कोणी. हा हा वा
हमार माय जे हम सद्गुण साधन करताना हम जे निर्माण कर मेलेचा, जे तपश्चर्या हम जागृत कर मेलेचा, वो आंगे वाले नवी तो हमारो होती कम्युनिकेशन वेनी, हमार संवाद वेनी होती, हमारा विचार होती जुळे नहीं.
हाव वा वे वेनी जुळेच नी.
हमार विचार जुळे सारू कसो चावच महाराज साम्य विचारिक व्यक्ती लागत, समदर्शी लागच, समतत्ववेता लागच, समान दृष्टीती समान विचार करेलो लागच.
वा हाव लागच लागच लागच
नाही तो हमार विचारेन किंमत आहे नाही.
आहे नी.
का? कारण की जे वेळे पर्या गीतारो एक कुरुक्षेत्र माई जे वेळे पर्या अर्जुन आणि भगवान श्रीकृष्ण हे दोई उभे रहते रणांगणे माई, तो वो वेळे रे उपऱ्या भगवान श्रीकृष्ण अर्जुनेनं स्वतः स्वधर्मे सारू खूप जागृत किदो की अर्जुना सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्ष मोक्षयिष्यामि मा शुचः.
हा. हा किदो. हा
अर्जुना सर्व धर्मेरो त्याग कर बाबा रे आणि तू मार केवल मात्र मार शरणे माझो.
वा. आजो
हमाती इस्तो वेरो कोणी हमें ना अहंकार छुटे नहीं, हमें ना स्वतःरो एक हम जीवणे माई अहंकार बाळग मेलेचा, वो हमार अहंकार जायनी, हम शरणागती लानी, हम नानक्यापणो लानी करतानी हमार सुंदर जन्म हमेन कळेनी करतानी साधू संत महात्मा के ए भारी आचो जन्म
वेज मिश्रण जाय. हावे लाणी. हाव काय जलमा बाळो गोविंदाजी
भाई वा भाई वा
हे
वा भाई वा भाई वा. ए उपकार. ए त्रिकुटे मदसवे द्वार वत चालत बाजारो गजर ओ नांदे माई मन भुलो गोविंदाजी. ए उपकार
तारो घणो जावे बारिया तो दादा माळो गोविंदाजी.
वा भाई वा भाई वा.
हे उपकार तारो घणो.
ए आडी खडी वत पायरी चढेना ए चढ तू आयनी जीव जाय घबरान ए कुकर मजला चढू गोविंदाजी उपकार.
तारो घणो जावे बारिया तो दादा माळो गोविंदाजी.
वा भाई वा भाई वा. ए उपकार.
तारो घणो.
हो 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 हो. जे वेळेरे पर्या महाराज चौदाशे वर्ष रो चांग देव
हा. वा.
आणि केवळ मात्र चौदा वर्ष रो ज्ञानदेव.
वा वा.
चांगदेव आणि ज्ञानदेव चौदा आणि चौदाशे दी शून्य रो तफावत.
ज्ञानदेव. हाव.
शून्य ती किंमत कमी बी वच एवढी अवगतो आणि शून्य जर राईट साइड माहिती आहे तो एकेर किंमत दस पटवच महाराज, बराबर सर.
वच. हाव. बडच बी. हाव.
अशाच प्रकारे ती मन क्या कन नम्रता, लीनता आणि प्रेम अशा प्रकारे जर मार्क जर कनाय तो मनक्यार किंमत बढत महाराज.
हा. वा. हाव. बडच.
एक वेळेस काही हो संत नामदेव महाराज आळंदी माई आहे ते महाराज.
काय? हाव. हा.
वो वेळेरे ऊपर ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ महाराज, गोरोबा काका असे संत मंडळी
हा. वा. हाव. हाव.
नामदेव महाराजेर दर्शन ले सारू अंग चले.
वा.
परंतु ज्ञानेश्वर महाराजेर आणि निवृत्ती महाराज दृष्टीमाई मुक्ताबाई कधी दिसेनी.
वा वा.
मुक्ताबाई साइडेन उभे वेरे ती आपण शे दर्शन करायचा आणि मुक्ता का साइडेन उभे वेरी.
हाव. हा. वा वा वा.
तो वेळे रे या मुक्तान मुक्तान वेताणी ज्ञानेश्वर महाराज आणि निवृत्तीनाथ महाराज विचारे, मुक्ताई
हा.
आम्ही सगळे दर्शन घेत आहोत मात्र तुम्ही तूच घेत नाही म्हणे.
वा वा.
काय कारण?
काय कारण?
दादा गोरोबा काका सारखे वयोवृद्ध संत, एकदम वयती साठ सत्तर वर्षेर नवताणी काय कसबा नमस्कार कर रोज.
हा बा. हा बा.
अतरा वयस्कर व्यक्ती रे ताणी नमस्कार करो तरी पण ही बाबा आजी नवे निकला.
वा. हा बा.
तरी सुद्धा ही बाबा नवेनी. अखंड जयासी शेजार देवाचा कारे अहंकार गेला नाही.
हा. वा.
बाबा रे आता मोठो संत छ, कीर्तनकार छ महाराज.
हा बा.
यार जेर हाताती भगवान नैवेद्य स्वीकार करायचं.
हा.
आता वयोवृद्ध गोरोबा काका वर नवस तरी सुद्धा बाबा नवे निकल.
वा वा वा.
हमार जीवन माय हमारा अहंकार हमें हजारों करतानी हमारा अज्ञानेर खंडन वेनी.
वेनी.
अज्ञानेर खंडन वेनी.
हा.
हमें निज स्वरूपेर देते ताणे फिर अज्ञानेर खंडन कनाविय, अहंकारेर खंडन कनाविय.
कनाविय.
जे वेळे पर्या हमें न हमारा स्वधर्मेर ओळखविय.
वे.
स्वधर्म काहीच की हम देह छेनी, देहती वेगळेच.
काय? वा.
हम आत्मस्वरूप सा.
हा बा.
ई कोण हमेन करान दे वाळोच? सद्गुरु शिवाय मार्ग छेनी. हमार बाजीराव बापून पूछो.
हा बा.
आणि साधू संत महात्मा के की बाबा रे, ई जीवन खरोखर अवघडच समजो तो काही करो छे करण संत के त्रिवेणी मा पाणी जाऊडो.
काय? हा. वा. हा.
ओ पाणी मा गुरुदेवेन धुंडो.
बोल बोल.
ओ पाणी माई पवणो शिकारे गोविंदाजी. ए उपकार तारो. वा भाई वा भाई वा. ए उपकार. ए साडेतीन हातेरी सेरी कुडी. ओम बसारो बातर हजार नाडी. गुरु कनु मन ज्ञान शिकाळो गोविंदाजी. ए उपकार तारो. वा भाई वा भाई वा. ए उपकार. हो हो प्यारे सज्जन हो, हमार बाजीरावजी महाराज हसनापुरे ते आता मेले.
वा.
बापू वय जास्तच तरी प्रवास करते आहोत.
हा म्हणे. वा.
कारण काय की बाबा रे, ज्ञानेश्वरी ज्ञानोबाराय एक ओवी लकच.
काय?
जयाचे नाव तीर्थराव, दर्शने प्रशस्ती ठाव.
हा. वा.
की बाबा रे, साधू संत महात्मा
हा वा.
एक समाजेर कल्याणे करिता तीर्थ गाम नगरी फरच फक्त कशी करता समाजेर कल्याणे करिता.
हा हा. वा. हावनी.
परंतु किंमत जते लगो आपण करानी हमार काही खरो छे नी.
हा. करानी. वा.
आणि वेळ बी वेचगोच बसे जाय अब करतानी माघारला करण कनिराम अवतार गोरुम जय जय गोविंद.
हाव.
हे कनिराम अवतार गोरुम जय जय गोविंद. राम अवतार गोरुम जय जय गोविंद. हे कनिराम अवतार गोरुम जय जय गोविंद. कनिराम हे कनिराम अवतार गोरुम जय जय गोविंद.
हे करिराम अवतार गोविंद जय जय गोविंद. हे करिराम अवतार गोविंद जय जय गोविंद.
ए धन्य धन्य गुरुर मूर्ती साक्षात ब्रह्म ज्योती. अंगाराम भरीत शक्ती नामे ती मळचर मुक्ती. कनिराम अवतार गोरुमा
जय जय गोविंद.
ए कनिराम
अवतार गोविंद जय जय गोविंद.
हो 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 वेगी जको सेवा श्री गुरु चरणे अर्पण करा आणि माघारला आणि आप जसे प्रकार ते आम्हाला सूचक सुचाय अशा प्रकार ते कारण बोल सद्गुरुनाथ महाराज.
आज की जय.